हॅलो हॅलो हा बोला आपण कोण बोलत आहे हॉटेल भाग्यश्रीवर बोलतो बोला अच्छा आपलं नाव काय कोण आहे आपलं नाव काय हो तुम्हाला कोण पाहिजे आम्हाला हॉटेल भाग्यश्रीचे जे मालक आहेत ना आम्हाला ते पाहिजे बोला तुम्हीच बोलत आहे का हा तुमचे व्हिडीओ जे आहे तुम्ही जे व्हिडीओ टाकता ना ते बकरे कापलेले वगैरे एवढ तुम्ही काय एवढं आवचा बाऊ का बाउचा बाउचा करता एवढं मोठ्या मोठ्याने तुम्ही नेमकं काय सिद्ध करायचं आहे व्हिडीओ मध्ये मध्ये तुम्ही एवढं दाखवते ना कि आज आठ बकरी कापली संध्याकाळी बारा आहे उद्याच्याला चौदा आहे का हे कापून कापून तुम्हाला असं काय सिद्ध करायचंय काय करायचं सिद्ध काय करायचंय तुम्हाला व्हिडिओ टाकून असं हॉटेल तुमचं चालतंय आम्हाला दिसतय पण तुम्ही जग जाहीर का करते हा तुम्हाला मी सांगेन फोन बोलत आहे ते थोडीशी मी माहिती घेत आहे फक्त तेवढं मला सांगा आम्ही तुमच्या हॉटेलला भेट पण देणार आहे आणि तुम्हाला पण सांगते की भेट देणार आहे हा तुम्ही का करत आहे दुसऱ्यांच्या पोटावर पाय का आणता तुम्ही म्हणजे कशाने पोटावर पाहिजे पोटावर पाहिजे उद्यापासून तसे विरोध टाकायचे बंद करा जे हॉटेल हो चालते ना ते व्यवस्थित चालू द्या का कशाला उग एवढी दहा बकरी कापली पंधरा कापली कशाला एवढं लोकांना अडचण त्यातली मला सांगा अडचण दाखवणार दाखवणारे बर हो तुमचं नाव सांगा गेल आमचं नाव का आमचं नाव सांगेन कि समोर आणखी तुम्हाला कळेल माझं नाव काय ते असं सांगायला काय झालं तुमचं नाव काय तेवढं मला कळू द्या मला तुमचं नाव कळू द्या ना आम्ही तुमच्या हॉटेलला भेट देणार आहे ना या की या मग या तुमचं नाव सांगा मला इथे या की इथं आल्यावर सांगतो मग तिथं कुठे यायचं पत्ता तरी सांगा तुळजापूर धाराशिव रोड बोरीगाव तुळजापूर आणि उस्मानाबादच्या मध्ये आहे का हो हो, हो. धाराशिवच्या मध्ये कुठल्या गावात नेमकं काय म्हणजे मला एवढं थोडस ऍड्रेस बरेगाव बोरेगाव बोरेगाव का, गा। बोरे का? कुठून बोलता तुम्ही मला फक्त एवढं तुम्हाला सांगायचं आहे ते जरा वेडो तुम्ही ते तसे टाकू नका जे बकरे बिकरे कापलेले वगैरे विडो अजिबात टाकू नका बकरे कापलेले नसतात अडकुलेले असतात मग तेच ना अडकून लोकांना जग जाहीर करू नका ना भारताच्या तर तुमच्याकडे येणार नाहीत ना जेवायला तिथल्या तिथं चालले मर्यादित खूप छान आहे आम्ही बघतोय पण कशाला एवढं वरून हात हलवून एवढं सांगता तुम्ही लोकांना एवढं लोकांना का सांगता तुम्ही आज दहा कापली बकरी म्हणून आज तुमचा व्हिडिओ एवढा व्हायरल झालेला ना तो हा म्हणून आम्हाला तुमच्या प्रोफाईल वर जाऊन व्हिजिट करावी लागली डायरेक्ट तुम्हाला कॉल करावा लागला आता डायरेक्ट तुम्हाला तिथे येऊन डायरेक्ट आता तुम्हाला चांगलं तिथं भेटलं पाहिजे आता आ? ते उद्या पासून बंद करा व्हिडिओ टाकणे सगळ्यांना सांगा जेवढे महाराष्ट्रात टाकतात का सगळ्यांना सांगा सगळे तुमच्या सारखे टाकत नाहीयेत भाऊ सगळे टाकतात हाटीला सगळ्यांना सांगा सगळे तुमच्या सारखे वरडत नाही ना दादा वरडायचं का माझा धंदा आहे मी धंदा करतोय धंदा असा करतात का बकरी कापून मग कसा करायचं धंदा बकरी कापून नका ना मग कसा करायचा बकरी कापून नाही करायचं बकरी लटकून सांगताय बकरी आणलेली दाखवते कशाला जग जाहीर करता आपुन... तुम्हाला नेमकी अडचण काय ती सांगा मला मी बकरी आणलेली अडचण काय पशु हत्या गुन्हा आहे माहित नाही का तुम्हाला पशु हत्या गुन्हा आहे तुम्हाला माहित नाहीये का पशु हत्या गुन्हा पशु कोणचे सगळी जणच कापतात की आम्ही एकटेच कापता मग सगळे चुरून चुरून कापतात तुम्ही कशाला जग जाहीर करता चोरून कापायला काय दुसरं काय आहे का मी बोकडच कापतो ना दुसरं काय कापतोय पशु आलं ना ते बोकड म्हणजे पशु आलं ना तुम्हाला माहित नाही का आपल्या ना काय करा पशु हत्या करा आ, हो बरोबर आहे की काय करा माहित आहे का अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जी बोकड कापताय जे अडकून ठेवते जे कोंबड्या कापताय ती सगळे जे वाले बोकड कापतात का सगळे या की सगळेच बंद करा की मग ते चोरून कापतात व चोरून कशाला कोण कापतय रील बघत नाव का तुम्ही सगळे हिंदू मध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये पशु हत्या गुन्हा माहित आहे ना आपलं आपण गाई मातेला गोमातेला मा गोमाते गोमाता आमची देवस्थानच गोमाता कापत नाव आम्ही बकरी कापतो सगळीच काप कापता बकरी कापू नका त्यांचा जीवना नका हो सगळ्यांना सांगा काय करा माहित आहे का महाराष्ट्रात सगळी बकरी कापतात सगळ्यांची हिडो असते सगळ्यांना फोन करून सांगा बकरी कापणार म्हणून कुणा कुणाचे नंबर आहे तुमच्याकडे मला द्या जरा घ्या की इष्टावर नाव माझा नंबर नाही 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 हुडकला नाही तुमचा व्हिडिओ आमचा पुढे आला त्याच्यामुळे सकाळपासून फोन करावा करावा माहितीये का इष्टाला सगळ्यांची बघा नाही सगळ्यांची नाही बघायची गरज मला काय तुमचे व्हिडीओ लईच पुढे माझं डोकंच काय लागलंय असं हॅलो हा बोला हा म्हटलं हॅलो दादा हा बोला हा म्हटलं मी पण एक रील स्टारच आहे नाव तरी सांगा माझ हिना शेख कराडकर हिना शेख कराडकर कराडकर हा बर बर म्हंटल जरा जरा थोडस धमकावं तुम्हाला काय म्हंटल जरा थोडस भीती दाखवावी तुम्हाला भी भी <laughs> मला बिहायची द्यायची काय जर आहे का ब्यायची मला ती सांगा की म्हंटल मी बघितले तुमचे व्हिडिओ छान आहेत मस्तच आहे बर बर खूप छान आहे बाकी काय नाही म्हटलं एकदा माझं माहेर पण धाराशिवच आहे बर म्हटलं आता तिथं येऊन भेट दिली पाहिजे म्हंटल तुमच्या हॉटेलला बरेच जणांनी सांगितलेलं मला भाग्यश्री हॉटेल प्रसिद्ध आहे म्हणून हो आणि हा व्हिडिओ मी रेकॉर्ड केलेला आहे आणि युट्युबला ला अपलोड आहे माझं पण सुद्धा असतं दादा काय असे आणून घेऊ नका पैकी तुमचा मला फोटो टाका बॅनर पण टाका भाग्यश्री हॉटेलचं ओहो हो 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 मी अपलोड करणार आहे काय वाईट वगैरे काय मानून घेऊ नका बाबा वाईट तर काय त्यात काय मी काय गुन्हा करतच नाही बकरी करत नाहीये सगळी लोक मटणाशिवाय काही खात नाहीयेत चालेल ओके, ओके, ओके हा ठेवू का हो हो